Smart Ahmednagar News.
आज छावणी पोलीस स्टेशनमध्ये रमजानच्या पवित्र सणानिमित्ताने शांतता कमिटीची मीटिंग छावणी येथे घेण्यात आली. यावेळी छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल ठाकूर साहेबांनी सर्व मुस्लिम बांधवांना चांगले मार्गदर्शन केले. साहेबांनी मार्गदर्शन करताना सर्व समाजाने भाईचाराने अमन शांतीने राहावे हेही सांगितले आणि सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या पवित्र सणाच्या शुभेच्छा दिल्या. एक उत्तम असा शांतता कमिटीची मीटिंगच्या माध्यमातून देशात चांगला संदेश दिला. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी ही हम हिंदी ही हम वतन है हिंदोस्तां हमारा. यावेळी सर्व पडेगाव छावणी परिसरातील ज्येष्ठ नागरिक व हिंदू मुस्लिम समुदायाचे लोक उपस्थित होते. प्रतिनिधी जाकीर शेख.